किनवट नगर परिषदेच्या वतीने काल शहरातील शिवाजी चौक परिसर, मच्छी मार्केट परिसर, जिजामाता चौक परिसरात अतिक्रमण, विना परवानगी बॅनर, प्लास्टिक बंदीची धडक मोहीम राबवण्यात आली. मोहिमेअंतर्गत प्लास्टिक बंदी अनुषंगाने शहरातील दारूभट्टी चालकांकडून पाच हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला. शिवाजी महाराज चौक ते जिजामाता चौक परिसरात वर्षानुवर्ष असलेले अतिक्रमणधारक व्यापारी, फेरीवाले यांचा नाहक त्रास वाहतुकीस नागरिकांना होत होता. वारंवार सूचना देऊन सुद्धा अतिक्रमणधारक ऐकत नसल्याने शेवटी धडक मोहीम राबवून अतिक्रमणधारकांचे साहित्य, टेबल, जार, बकेट, कॅरेट, वजन काटे, विना परवानगी बॅनर, इतर साहित्य जप्तीची कार्यवाही करण्यात आली. तसेच मोहिमेअंतर्गत पंचवीस किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले असून या धडक कार्यवाहीमुळे नगर परिषदेचे मुख्याधिकारी ॲक्शन मोडवर आले असल्याची चर्चा सामान्य नागरिकांकडून करण्यात येत आहे. शहरातील व्यापारी, अतिक्रमणधारक, फेरीवाले, विनापरवानगी बॅनर धारक धारकांनी यापुढे नगर परिषदेच्या हद्दीत अतिक्रमण करू नये. अतिक्रमण केल्यास अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही अशीच मोहीम सुरू राहील असे आवाहन देखील केले. सदर अतिक्रमण निष्कासित, विनापरवानगी बॅनर, प्लास्टिक बंदी करण्याच्या मोहिमेत यावेळी नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी मुगाजी काकडे साहेब, पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग प्रमुख अशोक भालेराव, अभियंता विनोद पवार, नगर रचना विभाग प्रमुख स्वानंद मामाडी मामाडीडवार, क्षेत्रीय अधिकारी किरण कोलगुटवार, आतिक खान, स जमीर, राजू पिल्लेवार, संदीप ढंडोरे, उमेश ढंडोरे, शेख रियाज, गजानन गाडेगे, रवी उपरवार आदी स्वच्छता विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. तर यावेळी पी एस आय सागर झाडे, पोलीस हवालदार वाडगुरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.